अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गेल्या चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संप सुरूच आहे. आजपर्यंत सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संपावर कुठलाही तोडगा काढलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप सुरूच आहे. सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांसाठी देवीचा गोंधळ घालून सरकारला साकडे घातले आहे. जिल्हा परिषदेसमोर झालेल्या या आंदोलनामध्ये वाळवा तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी सहभाग घेतला होता. अंगणवाडी सेविकांचे गेल्या चार डिसेंबर पासून कामबंद आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करा, त्यांना शासनाच्या सेवेमध्ये सहभागी करून घ्या, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ द्यावा, सहा महिन्यांनी महागाईच्या निर्देशकांनुसार मानधनामध्ये वाढ करावी आदी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. बुधवारी देवीचा गोंधळ घालून शासनाकडे साकडे घालण्याचे प्रतिकारात्मक आंदोलन करण्यात आले. अधिवेशन संपले तरी आंदोलन सुरूच राहणार. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुंबई या ठिकाणी महामोर्चा काढण्यात येणार आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यांसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.